नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील हडपसर परिसरात एक धक्कादायक आणि अंगावर काटा आणणारी घटना समोर आली आहे. जुन्या वादातून एका तरुणाचं अपहरण करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. ही घटना फुरसुंगी परिसरात घडली असून फुरसुंगी पोलिसांनी तातडीने कारवाई करत मुख्य आरोपीसह तिघांना ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी हा मृत तरुण हे एकमेकांचे ओळखीचे होते. काही महिन्यापासून त्यांच्यात वाद सुरू होते. याच वादाचा राग मनात धरून आरोपीने आपल्या साथीदारांसह हा धक्कादायक प्रकार केल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. या प्रकरणात किरण भैरू चव्हाण वयवर्ष 32 आणि रोहित भरत गायकवाड यांना अटक करण्यात आली आहे. त्यांचा एक अल्पवयीन साथीदारही पोलिसांच्या ताब्यात आहे. या गुन्ह्यात सहभागी असलेले आणखी दोघे सध्या फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथकं रवाना करण्यात आली आहे. मृत तरुणाचं नाव प्रसाद वीरभद्र देवज्ञ असं आहे. मंगळवारी दुपारी आरोपींनी प्रसादला काळेपडळ परिसरातून कारमध्ये बसवून फुरसुंगी येथील एका निर्जन भागात नेलं. तिथे त्याच्यावर हल्ला करण्यात आला आणि यातच त्याचा मृत्यू झाला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी किरण आणि प्रसाद यांच्यात गेले 2 ते 2.5 महिन्यापासून वाद सुरू होते. याचाच बदला घेण्यासाठी किरणने हा कट रचल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. घटनेची माहिती मिळताच उपायुक्त पोलीस डॉक्टर राजकुमार शिंदे आणि ACP Anuradha Udmale यांनी घटनास्थळी भेट देत तपासाची सूत्र हाती घेतली आहेत. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.